सिरजखोड डांबर रस्त्याच्या कामात झाला झोल, पावसाने केला अभियंता गुत्तेदाराची पोलखोल. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद येथील बिरसा मुंडा चौक टी पॉईंट ते सिरजखोडकडे जाणारा रस्ता नव्याने निकृष्ट बनवण्यात आला. या रस्त्याला मजबूत शोल्डर नव्हते, अशी प्रतिक्रिया जाणकार व्यक्ती व्यक्त करत आहेत. या रस्त्याचे महिन्याभरातच डांबर उखडून जाऊन खड्डेच खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्याच्या कामावर गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. बन्नाळी ते सिरजखोड मार्गे संगम तीर्थक्षेत्राला जोडणाऱ्या टी पॉईंट ग्रीनफील्ड शाळेजवळील बिरसा मुंडा टी पॉईंटजवळून सिरजखोडकडे जाणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातील काम निकृष्ट दर्जाचे करून गुत्तेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंत्यांनी वर कमाई केल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
पूरा लोग पैसे खाली है, रोड का काम बरोबर नहीं करे, पूरे खड्डे पड़ गए रोड को. पूर्ण खराब झाली, कसं चलाव काय नाही. पावसाळ्यामध्ये काय त्रास होलाय हे काय समज येणार झालंय. पूर्ण जिथे म्हणजे तिथं खड्डे झाले, असं राहते काय? कोणती सरकार होय, काय समज येणार झालंय हे. जावाव कसं, येवाव कसं, लई परिस्थिती खराब झाली साहेब इकडे. हा 15 एक महिन्यामध्ये काय की पूर्ण काय की रोड पूर्ण खराब झाली. असं मटेरियल टाकून असं हे करता काय? 4 इंच मटेरियल टाकले नाहीत, पूर्ण खड्डे झाले तिथून तिथपर्यंत.
जाने नहीं आ रहा, पूरे खड्डे बगड़े, एक को एक गाड़ियाँ रास्ते में दबा ले रहे. फिर ये सामने की जो टर्निंग भी इससे पहले जो बने ये कार्नल की जगह बहुत नज़दीक हो गई, लोग बहुत मुश्किल हो रही. दो दो कासरे कि ये टर्निंग भी बढ़ाना बोल के हमारा बोलना है साहब. रोड बहुत ख़राब हो गई पूरी, परसों बनाए, 15-20 दिन में रोड पूरी उखड़ गई है.